नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक खास विषय घेऊन आलो आहे. तो विषय म्हणजे सध्या पोस्ट ऑफिसमध्ये फक्त 549 रुपयामध्ये 10 लाख रुपयापर्यंतचा अपघाती विमा मिळतोय. आता अपघाती विमा काढणं किती गरजेचं आहे ते आपल्याला माहिती आहे. सध्या रस्त्यावरचे ॲक्सिडेंटचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि त्यामुळे हे कमीत कमी किमतीमध्ये फक्त 549 रुपयामध्ये एक वर्षासाठी 10 लाख रुपयापर्यंतचा हा विमा आहे. आता हा विमा कोणाकोणासाठी आहे, हा कोण काढू शकतोय, याच्यामध्ये काय काय कव्हर होतंय ते आपण आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर बघूया.
मित्रांनो, या पोस्ट ऑफिसमार्फत जो 549 रुपयाची जो विम्याची स्कीम आहे, ज्याच्यामध्ये 10 लाख रुपयापर्यंत अपघाती विमा मिळतो, त्याच्यामध्ये ह्या पुढीलप्रमाणे गोष्टी कव्हर होतात. ज्यामध्ये पहिला आहे, अपघातात जर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या परिवाराला 10 लाख रुपये मिळतात. त्यानंतर जर कायमच्या अपघातामध्ये अपंगत्व आलं तर त्यांना 10 लाख रुपये मिळतात. त्याच्यानंतर दवाखाना खर्चासाठी 60,000 रुपये मिळतात. त्यानंतर मुलांच्या शिक्षण खर्चासाठी 1 लाख रुपये प्रति मुलाला मिळतात. जास्तीत जास्त त्या घरात त्यांना 2 मुलं असतील तर त्या 2 मुलांना पूर्ण शिक्षण होईपर्यंत 1 लाख रुपये मिळतात. जर ती व्यक्ती ॲक्सिडेंट झाल्यानंतर थोडंफार लागलं असेल काही आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्या व्यक्तीला 1,000 रुपये प्रतिदिन असे 10 दिवस पैसे मिळतात. त्यानंतर OPD खर्चासाठी 30,000 रुपयापर्यंत त्यांना विमा रक्कम मिळते. त्यानंतर अपघातामध्ये जर एखादं हाड मोडलं असेल किंवा ती व्यक्ती कोमात गेली असेल तर त्यांना 1 लाख रुपये मिळतात. कुटुंबाला दवाखान्याचा प्रवास खर्च जो आहे तर त्यासाठी सुद्धा 25,000 रुपये मिळतात. दुर्दैवाने असं होऊ नये, पण जर त्या व्यक्तीचा ॲक्सिडेंटमध्ये अपघातामध्ये मृत्यू झाला तर त्यांच्या अंतिम संस्कारासाठी 5,000 रुपये पण मिळतात. याच्यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 65 वर्ष. फक्त 549 रुपयामध्ये हा वर्षभरासाठी हा विमा आपल्याला मिळतोय. याच्यामध्ये अजूनही काही अपघात कव्हर होतात, जसं की सर्पदंश असेल, विजेचा शॉक असेल, फरशीवरून घसरून पडणे असतील किंवा गाडीवरील कुठले ॲक्सिडेंट असतील, अशा प्रकारचे अपघात याच्यामध्ये कव्हर होतात. तर तुम्हाला विनंती आहे की कृपया तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि या विम्या संदर्भात चौकशी करा आणि या विम्याचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद.